कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधून एक अचंबित करणारी आणि धक्कादायक बातमी समोर येते. काल बुधवार दिनांक अठरा सप्टेंबर रोजी मुंबई गोवा महामार्गालगत भोस्ते घाटाच्या डोंगरात पहिल्यांदा मानवी शरीराची कवटी आणि काही अंतरांवर अत्यंत कुजलेल्या अवस्थेत मृतदेह सापडला. मात्र हा प्रकार उघडकीस होण्यामागचं एक विचित्र कारण समोर आलंय आणि ते म्हणजे आजगाव सावंतवाडी जिल्हा सिंधुदुर्ग येथील तीस वर्षीय योगेश पिंपळ आर्या या तरुणाला भोस्ते घाटातील या डोंगरात निर्जन ठिकाणी असलेला मृतदेह स्वप्नात आला होता. त्याने पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार आपल्याला वारंवार स्वप्न पडत आहेत. खेड रेल्वे स्टेशन समोर एका डोंगरात पुरुषाचे प्रेत असून तो माझ्या स्वप्नात येऊन मदतीसाठी याचना करत आहे, अशी हकीकत योगेश आर्या यांनी सांगितल्यानुसार खेड पोलिसांनी त्या ठिकाणाचा जाऊन काल बुधवारी अठरा सप्टेंबर रोजी शोध घेण्याचा प्रयत्न केला आणि आश्चर्यजनक गोष्ट म्हणजे त्याच्या स्वप्नात आलेल्या ठिकाणीच एका मानवी शरीराची कवटी पोलिसांना निदर्शनास आली. त्यानंतर त्याच परिसरात दुर्गम डोंगराळ भागात शोध घेतला असता नजीकच अत्यंत कुजलेल्या अवस्थेत मृतदेह देखील पोलिसांच्या हाती लागलाय. महत्त्वाचं म्हणजे ज्याला स्वप्न पडलं तो तरुण सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या सावंतवाडी तालुक्यातील आजगाव या गावातील आहे. इथून शेकडो किलोमीटर लांब असलेल्या खेडमधील भोस्ते घाट हा खेड रेल्वे स्टेशनच्या नजीकचा उंच डोंगराळ भाग आहे. त्याच ठिकाणी अगदी त्याच्या स्वप्नातल्या घटनेप्रमाणे हुबेहूब घटना निदर्शनास आल्यामुळे नागरिकांसोबतच आता पोलीस देखील अचंबित झालेत. आता हा मृतदेह नेमका कोणाचा आहे आणि हा घातपात आहे की आणखी काही याचा तपास आता खेड पोलीस करत आहेत.